अजित पवार बोलत होते बैठकीनंतर. आज महत्त्वाचे नेते आणि जिल्हा प्रमुख यांची बैठक होती. आज त्या अनुषंगानं जिल्हा परिषद निवडणुकांच्या अनुषंगानं या बैठकीत नियोजन करण्यात आलं. आमदार संग्राम जगताप यांच्या संदर्भात सुद्धा त्यांनी एक महत्त्वाचं विधान केलं. आपण रिपोर्ट पाहणार होतो सोन्यासंदर्भात. पुष्य नक्षत्र योग म्हणजे नेमका काय आणि या पुष्य नक्षत्र योगामध्ये सोनं खरेदी करणं का महत्त्वाचं मानलं जातं आणि या दिवाळीमध्ये तुम्ही सोनं खरेदी करणार असाल तर नेमकी काय काळजी घ्यायला हवी, आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
दिवाळीच्या मुहूर्तावर सोन्याच्या दरात पुन्हा वाढ. यंदा पुष्य नक्षत्राचा योग जुळला, सोनं खरेदी वाढणार. सोन्याचे दर एक लाख पस्तीस हजारांवर जाण्याची शक्यता. दसऱ्यानंतर दिवाळीलाही सोनं खरेदी धडाक्यात होण्याची चिन्ह आहे. सोन्याचा भाव रोज नवा उच्चांक गाठतोय, तरीही सोनं खरेदीचा ओघ थांबलेला नाहीये. यावर्षी दिवाळीच्या मुहूर्तालाही विक्रमी सोनं खरेदी होऊ शकते, कारण दिवाळीच्या दोन दिवस आधीच म्हणजे आज आणि उद्या पुष्य नक्षत्राचा योग जुळून आलाय. चौदा ऑक्टोबरला दुपारी अकरा वाजून चोपन्न मिनिटांनी हा पुष्य नक्षत्राचा योग सुरू होतोय. तो पंधरा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजेपर्यंत असेल. पुष्य नक्षत्राच्या मुहूर्तावर सोनं खरेदी अत्यंत शुभ मानली जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये सत्तावीस नक्षत्र सांगण्यात आली आहेत. यामध्ये आठव्या स्थानावर येतं पुष्य नक्षत्र. ज्योतिषशास्त्रात या नक्षत्राला अत्यंत शुभ मानलं जातं. पुष्यला नक्षत्रांचा राजा देखील म्हणतात. हे नक्षत्र स्थायी असल्यानं या काळात करण्यात आलेली खरेदी स्थायी आणि सुखसमृद्धी प्रदान करणारी मानली जाते. या नक्षत्रांचे स्वामी शनिदेव आणि अधिष्ठाता बृहस्पती देव आहे. यामुळे पुष्य नक्षत्रामध्ये केलेलं काम शनीच्या प्रभावामुळे स्थायी स्वरूपात फायदा करून देतं, तर बृहस्पती देव त्या कामामुळे समृद्धी प्रदान करतात. त्यामुळे पुष्य नक्षत्राच्या मुहूर्तावर अनेक जण सोन्याची खरेदी करण्यासाठी उत्सुक असतील.
पुष्य नक्षत्रावर केलेली खरेदी ही अत्यंत शुभ असते. त्याचं कारण असं की पुष्य नक्षत्र हे सत्तावीस जे नक्षत्र आहेत, ज्योतिषशास्त्रात प्रत्येकाचं सत्तावीस नक्षत्रांमध्ये कोणतं ना कोणतं नक्षत्र असतं, त्यापैकी पुष्य हे नक्षत्रांचा राजा म्हणण्यात येतं. कारण पुष्य हे शनी महाराजांचं नक्षत्र आहे, त्याचे स्वामी जे आहे नक्षत्र स्वामी शनी आहे आणि पुष्य नक्षत्राची देवता ही गुरु आहे. त्यामुळे गुरु आणि शनी यांचं एक कॉम्बिनेशन किंवा दैवी असणारी एक प्रकारची संवेदना किंवा ऊर्जा ही या नक्षत्राला मिळालेली आहे. त्यामुळे पुष्य नक्षत्रावर केलेली खरेदी, मग ते सोने असो, वाहन असो किंवा कोणत्याही गोष्टी असो, ते अत्यंत चिरकाल टिकतात. कारण शनी हा चिरकाल देणारा ग्रह आहे, कोणती गोष्ट कायमस्वरूपी देणारा ग्रह आहे.
दिवाळी आधीच सोन्याची खरेदी मोठ्या प्रमाणात सुरू होईल. अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशी असल्यानं चौदा ते अठरा ऑक्टोबरपर्यंत सराफा बाजारात मोठी हालचाल बघायला मिळेल. गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या दरात मोठे चढउतार होताना बघायला मिळतात.
राज्यात बावीस कॅरेट सोन्याचा दर प्रति तोळा एक लाख सतरा हजार सहाशे पन्नास रुपये. हाच दर काल एक लाख चौदा हजार नऊशे पन्नास रुपयांवर होता. एकाच दिवसात सोन्याच्या दरात सुमारे दोन हजार सातशे रुपयांची वाढ झाली आहे. तर चोवीस कॅरेट सोन्यानं प्रति तोळा एक लाख अठ्ठावीस हजार तीनशे पन्नास रुपयांचा आकडा गाठलाय. हाच दर काल प्रति तोळा एक लाख पंचवीस हजार चारशे रुपयांवर होता. एकाच दिवसात सोन्याच्या दरात जवळपास तीन हजारांची वाढ झाली आहे. पण येणाऱ्या दिवसात सोन्याचे भाव एक लाख पस्तीस हजार रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता सोने तज्ज्ञांनी वर्तवली आहे.
सोनं खरेदी करण्यासाठी नेहमीच योग्य वेळ राहिलेली आहे. सोनं येणाऱ्या दिवसांमध्ये एक लाख पस्तीस हजार रुपयापर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे. सोनं इम्पोर्ट ज्या प्रमाणाने होतं आहे, डॉलरचे वाढलेले भाव आणि जागतिक स्तरावर सोन्याची प्रचंड होत असलेली मागणी हे एकमेव कारण सोनं खरेदीला.
सोन्याचे दर गगनाला भिडतायत, तरीही सोनं खरेदीचा उत्साह कमी झालेला नाहीये. पण इतके पैसे खर्च करून आपण सोने खरेदी करत असालच तर काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. सोनं खरेदी करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हॉलमार्क. भारतीय मानक ब्युरो म्हणजेच बी I S चा हॉलमार्क सोन्याची शुद्धता निश्चित करतो. म्हणूनच हॉलमार्क हे दागिने खरेदीच्या दृष्टिकोनातून सर्वात शुद्ध मानले जातात. सोनं चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट आणि त्यापेक्षा कमी शुद्धतेच्या प्रकारांमध्ये मिळतं. त्यामुळे सोनं खरेदी करताना हॉलमार्क असलेले दागिनेच खरेदी करा. यानंतर दागिने खरेदी करताना दुसरी महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे सोनारांकडून घडणावळीसाठी लावले जाणारे मेकिंग चार्जेस. सोन्याचे दागिने खरेदी करताना मेकिंग चार्जेस बाबत समजून घेणं गरजेचं आहे. सोन्याच्या दरात मोलभाव करता येत नसला तरी मेकिंग चार्जेसमध्ये मोलभाव करता येतो. मेकिंग चार्जेस दागिन्यांच्या किमतीच्या तीस टक्क्यांपर्यंत असू शकतात. ते कमी करण्यासाठी तुम्ही मोलभाव करू शकता. दागिने घेतल्यानंतर सोनाराकडनं दागिन्यांचं योग्य बिल न विसरता घ्या, ज्यामुळे भविष्यात अडचणीच्या वेळी तुमचं सोनं तुम्हाला योग्य मोबदला मिळवून देऊ शकतं. बिलावर खरेदी मूल्याची माहिती असते. बिलामध्ये दागिन्यांची शुद्धता, त्यांचा दर आणि वजनाविषयी माहिती देतात. त्यामुळे भविष्यात सोनं विकताना बिल तुमच्या उपयोगी येतं. त्यामुळे दागिने खरेदीचं योग्य बिल घेतल्याशिवाय दुकानाबाहेर पडू नका. सोन्याची खरेदी करताना या सगळ्या गोष्टींची काळजी घेतलीत तर नक्कीच तुमची दिवाळी आनंददायी ठरेल. Bureau report, N D T V Marathi.